विधानसभा निवडणुका घोषित होताच कळवण तालुक्यातील नांदुरी येथे आदिवासी सरपंचांची सदस्य गुप्त बैठक हॉटेल चैतन्यमध्ये पार पडली. या बैठकीत बेबीलाल पालवी यांना एकमुखाने काही आदिवासी संघटना व सरपंच सदस्य यांनी जाहीर पाठिंब्याची घोषणा केली आहे. या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. यामध्ये रखडलेली पेसा भरती, पेसा कायदा संदर्भात आदिवासींना मिळणाऱ्या योजना, आदिवासी भागात असलेल्या समस्या, सत्ताधारी लोकप्रतिनिधी यांनी गेल्या पाच वर्षात आदिवासींच्या मूलभूत सुविधा प्रश्नांकडे केलेले दुर्लक्ष, आरोग्य विभागांची झालेली दुरावस्था, जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वर्गखोल्यांची दयनीय अवस्था, शाळेत शिक्षक मिळत नसल्याने विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात, विद्यार्थ्यांना शिक्षकांसाठी आंदोलन करण्याची वेळ, अनेक गावांमध्ये पाणी प्रश्न, रस्ते यांची बिकट परिस्थिती, आदिवासी नेत्यांना कुठल्याही मानाचे स्थान नाही, आदिवासींना दुय्यम स्थान, या सर्व विषयावर या सर्व विषयावर सखोल व दिलखुलास चर्चा यावेळी करण्यात आली. Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.